गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता 8वी व 7वी साठी आपल्या इयत्ता 8वी व 7वी साठी मराठी या विषयातील आकलन उतारा हा घटक समजावून घेणार आहोत. आकलन आणि उतारा आपले जे दैनंदिन आणि नियमित घटक तुम्हाला अभ्यासाला मिळतात त्यातला हा आजचा घटक आहे आकलन आणि उतारा. हे प्रश्न तुम्ही यापूर्वीही अनेक परीक्षांमध्ये अभ्यासले असतील. सर्वच प्रज्ञा शोध परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न असतात, परंतु 8वी पासून किंवा 7वी पासून त्यात काही बदल होतात. बघा, मी इथं काही महत्त्वाचे मुद्दे लिहिलेले आहेत, त्यातला सर्वात आधी तिसरा मुद्दा बघा. तिसरा मुद्दा काय आहे तो बघा महत्वाचा. पर्याय उतार्यात असतीलच असे नाही. म्हणजे काय, तुमच्या प्रश्नांचे जे उत्तर आहेत ना ते त्या उतार्यात असतील असं नाही. याचा अर्थ काय झाला, तुम्ही आतापर्यंत 5वीला 6वीला किंवा त्या खालच्या इयत्तांमध्ये उतार्यामधूनच तुम्हाला उत्तर सापडायचं. ओके, उतार्यामध्ये मग तो उतारा एखादा प्रसंग असेल, एखादा संवाद असेल किंवा घटना असेल किंवा माहितीपूर्ण उतारा असेल तरी पण त्या उतार्यामध्येच त्याचं उत्तर असायचं. इथं तसं नाहीये. 7वी 8वीला किंवा इथून पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला स्वमतानुसार उत्तर काढायचे असतात. स्वमतानुसार म्हणजे काय, तुम्हाला त्या उतार्यावर आधारित विचार करायचा आणि त्यावर तुमची मतं ठरवायची असतात. आणि ते जे आकलन ज्यावेळी होईल, तुम्हाला घटकाचं नावच आहे आकलन, जेव्हा उतार्याच्या आशयाचं मजकुराचं आकलन होतं त्यानंतर आपण व्यवस्थित उत्तरं देऊ शकतो. ती उत्तरं बरोबर तिथं असतात, तुम्हाला ती स्पष्टपणे दिसत नाही, पण त्यांचा मतितार्थ तिथून तुम्ही काढू शकता. कसा ते समजून सांगतो. बघा, एखादा संवाद आहे, संवादामध्ये एखाद्या व्यक्तीने होकार दिला, बरोबर आहे, होकार दिला, पण तो तसं तिथं स्पष्ट बोललेला नाही, पण त्याच्या अर्थावरनं किंवा त्याच्या कृतीवरनं किंवा तू काय केलंस या संवादावरनं तुम्हाला लक्षात येऊ शकतं. एखादी घटना घडली, मग ती घटना जी घडली ती त्यावर प्रश्न असतो की ही सामाजिक दृष्टिकोनातून योग्य घडली की अयोग्य, म्हणजे ती घटना फायद्याची आहे की ती समाजाला अपायकारक आहे, अशा प्रकारचे मतितार्थ काढणं यासाठी तुम्हाला आशय समजून घ्यावा लागतो. ठीक आहे, मग त्यासाठी जे महत्त्वाचे मुद्दे आपण बघू. आपण प्रश्न घेणारच आहोत, प्रश्नांवरून जाणार आहोत, परंतु काही महत्त्वाचे मुद्दे समजावून घेऊ. पहिला मुद्दा असतो की तुम्ही मन शांत करून एकचित्त करून उतारा वाचायचा. म्हणजे काय, वर्गात बसलेले आहात, परीक्षा देत आहेत असं कन्सिडर करा आणि त्यानंतर तुम्ही एकदा दीर्घ श्वास घेऊन सोडून द्या. त्यानंतर शांतपणे एकचित्ताने कुठलाही गोंधळ न करता पॅरेग्राफ पूर्ण वाचा, उतारा वाचा. त्यामध्ये काय होईल, तुम्हाला त्यामधला आशय काय आहे तो लक्षात येईल. ठीक आहे, एकदा आशय समजला की मग तुम्ही प्रश्नांकडे वळायचे. प्रत्येक प्रश्न समजेपर्यंत वाचायचा, हे वाक्य माझं लक्षात घ्या. प्रश्न एकदा किंवा दोनदा वाचायची वेळ आली तरी हरकत नाही. प्रश्न परत वाचा, दोनदा वाचा, कारण त्यानंतर तुम्हाला ही अडचण राहणार नाही पर्यायामध्ये, कारण तुम्ही आधी उतारा व्यवस्थित वाचलेला असेल तो त्याचं तुम्हाला आकलन झालेलं असेल, मग प्रश्न दोनदा वाचल्यामुळे तुमच्या आकलनानुसार उत्तराच्या तुम्ही जवळ जाता, हे लक्षात घ्या. उत्तराच्या जवळ गेलात जरी पर्याय नसले तिथे तरीही तुमच्या विचारांच्या बांधणीवरनं तुम्ही उत्तर काढू शकाल. ठीक आहे, आपण महत्वाचे 3 मुद्दे बघितले. आता आपण आपला हा जो भाग पहिला आहे यामध्ये साधारण 2 ते 3 उतारे पाहण्याचा प्रयत्न करू. एक उतारा आपण मागील परीक्षेतला बघू आणि 2 सरावात्मक बघू. ठीक आहे, आधी मागील परीक्षेतल्या उतारातून सुरुवात करू, उतारा समजून घेऊ, तो वाचू आणि त्यावर चर्चा करू. चला उतारा समजून घेऊ. बघा, आपल्या समोर आपण उतारा घेतलेला आहे. हा उतारा परीक्षेमध्ये येऊन गेलेला आहे, म्हणजे 2020 सालच्या परीक्षेमध्ये हा उतारा आलेला आहे. 6वा उतारा होता, त्यातला प्रसंग आहे. तोच उतारा आपण इथं तुम्हाला चर्चेसाठी घेतलाय. आपण त्यावर चर्चा करू आणि त्यातनं महत्वाचे मुद्दे समजावून घेऊ. ठीक आहे, बघा मी वाचतोय, तुम्हाला वाचायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि वाचा, झूम करूनही वाचता येईल. ठीक आहे, दादासाहेब फाळके हे भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक. बघा, त्यांनी 1908 साली लोणावळ्याला Phalke engraving and printing press works ही संस्था सुरू केली. आता इथं काही महत्वाचे साल आलेले आहेत, इसवी सन आलेले आहेत, त्याच्यावरही लक्ष द्यायचं. दिनांक 15 एप्रिल 1911 रोजी मुंबईत त्यांनी ख्रिस्ताचे जीवन हा मूकपट पाहिला. बघा, त्यांनी चित्रपट बघितला, मूकपट बघितला. मूकपट म्हणजे काय? आता असा प्रसंग येईल, <coughs> प्रश्न येईल की मूकपट म्हणजे काय, ज्याचं उत्तर त्याच्यात नसेल, मग यासाठी तुमची शब्द संपत्ती अधिक असणं गरजेचं आहे. मूकपट म्हणजे ज्याच्यामध्ये संवाद नाही, फक्त अभिनयावरनं कृती केलेला पट, पट म्हणजे पिक्चर. त्यातून प्रेरणा घेऊन स्वदेशी चित्रपट व्यवसाय उभारण्याचे त्यांनी ठरवले. म्हणजे बघा, आपल्याकडे स्वदेशी चित्रपट त्यापूर्वी नव्हता. दादासाहेब फाळकेंना भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक म्हणतात. त्याचं कारण असते, त्यांनी बाहेरच्या देशातला 1911ला चित्रपट बघितला आणि त्यानंतर तो व्यवसाय करण्यात ठरले. 1912 मध्ये रोपट्याची वाढ त्यांनी एक छोटासा चित्रपट तयार केला. आज तुम्ही आपण व्हिडिओच्या माध्यमातून सगळे घटक बघतो, ह्याची सगळी सुरुवात दादासाहेब फाळकेंनी केलेली हे लक्षात घ्या. म्हणजे आज मोबाईलवरती चित्रपट बनवणं, तो लोड करणं किंवा त्याच्यानंतर तो सगळ्या लोकांना पाहायला देणं, आज आपण केलेले घटक आहेत, हजार हजार 2-2 हजार विद्यार्थी सहज बघतात. आपल्या चॅनलवर जोपर्यंत हा घटक येतोय तोपर्यंत जवळजवळ 1.75 लाख विद्यार्थी त्याच्यावरती व्ह्यूज आलेले आहेत. म्हणजे आताच्या ह्या घडीला जो आलाय 1,60,000च्या आसपास व्ह्यूज आहेत चॅनलवर. ठीक आहे, म्हणजे एक केलेला घटक आहे तयार, हा तुम्ही किती लोक बघू शकतात त्याला लिमिट नाही, पण त्या काळी होतं. कारण एक केलेला चित्रपट फिल्ममध्ये संग्रहित करायचा, तो लावायचा, ती फिल्म ते सगळं साहित्य घेऊन जायचं आणि लावणं खूप अवघड होतं. संघर्ष केलेल्या पिढीचा संघर्ष आपल्याला जाणवत नाही. बघा, 1912 मध्ये रोपट्याची वाढ हा 1 मिनिटाचा लघुपट त्यांनी तयार केला. पुढे दादरला चित्रपट निर्मिती गृह सुरू केलं. दादासाहेब फाळके यांनी दादरला चित्रपट निर्मितीचं गृह सुरू केलं आणि तिथं त्यांनी राजा हरिश्चंद्र हा पहिला राजा हरिश्चंद्र हा 1913ला प्रदर्शित केला 3 मेला. 1 मे या दिवशी महाराष्ट्र दिन असतो. त्यानंतरच्या 2 दिवसानंतर 1913 साली त्यांनी 11ला चित्रपट बघितला आणि 2च वर्षात त्यांनी चित्रपट तयार केला. म्हणजे पूर्ण वेळ काम केलं असणार त्या व्यक्तीने, साधं काम नसेल. ठीक आहे. नाशिकमध्ये त्यांनी मोहिनी भस्मासूर हा चित्रपट तयार करून 1914 मध्ये प्रकाशित केला. ठीक आहे. मग 1914 मध्ये त्यांनी काय केला, प्रदर्शित केला. म्हणजे त्यांचे 2 चित्रपट आले, पहिला दादा राजा हरिश्चंद्र आणि नंतरचा मोहिनी भस्मासूर. काही माहितीपर शैक्षणिक लघुपटही त्यांनी केले. त्यामुळे अनुबोधपटाचे जनकत्व त्यांचा मान त्याच्याकडे जातो. शब्द बघा कसे आहेत, अनुबोधपटांचे जनकत्व. जनकत्व म्हणजे काय हो? जनकत्व म्हणजे एखाद्या गोष्टीचा निर्माता. दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपटसृष्टीचा निर्माता म्हणण्याचं कारणच ते. जसं सीतामातेंचे वडील जनक, मग तिथपासून ती संकल्पना आहे की तिथून जिथून निर्मिती झाली त्याला जनक म्हणतात. अनुबोधपटांचे जनकत्व त्यांच्याकडे जाते. दादासाहेब फाळके दिग्दर्शित सेतुबंधन हा त्यांचा हिंदुस्तान फिल्म कंपनीचा अखेरचा चित्रपट. अखेरचा म्हणजे काय, तो त्यांचा शेवटचा चित्रपट असेल. ठीक आहे. चित्रपटसृष्टीत असामान्य कार्य केलेल्या व्यक्तीस स्मृतिप्रित्यर्थ केंद्र सरकारकडून दादासाहेब फाळके पुरस्कार दिला जातो. यामध्ये अनेक गोष्टी तुम्हाला समजतील. आठवीच्या मानाने उतारे खूप छान असतात, माहिती देणारे असतात. अशा प्रकारचे उतारे नवोदय परीक्षेमध्येही विचारले जातात, इतर परीक्षांना विचारले जातात. त्यांचा दर्जा हा असाच असतो. ठीक आहे. <clears throat> हे उतारे त्यांनाही फायदेशीर आहेत. मग बघा बरं, <clears throat> Dadasaheb Phalke पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील असामान्य कार्य केलेल्या व्यक्तीस दिला जातो? पहिला प्रश्न आहे जो उतार्याच्या शेवटच्या ओळीवर आधारित आहे. आलंय लक्षात? पहिला प्रश्न शेवटच्या ओळीवर आधारित. ठीक आहे. मग आता दादासाहेब फाळके यांनी कशात काम केलं हो? इथं आहे चित्रपटसृष्टीत असामान्य कार्य करणारे. बघा बरं, आपण थोडं वर घेऊ आणि बघू.
दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? नाट्य नाही, साहित्य नाही, समाजकार्य नाही, चित्रपट. ठीक आहे, ओके. वाचन जर चांगलं झालं, तुम्हाला जर याचं उत्तर समजलं असेल तर तुम्ही समजून घ्या तुमची उतारा आकलनाची क्षमता उत्तम झालेली आहे. ठीक आहे, कोणत्याही इयत्तेत असाल तुम्ही, 5वी 6वी 7वी 8वी 9वी 10वी, नो प्रॉब्लेम, कुठल्याही इयत्तेत तुमची आकलन क्षमता सुधारली. ठीक आहे. दुसरं, पुढील पैकी कोणती निर्मिती दादासाहेब फाळके यांनी केलेली नाही? कोणती निर्मिती केली नाही? बघा आता हा बारीक चरण, राजा हरिश्चंद्र यस, त्याच्यानंतर मूकपट रोपट्याची वाढ, चित्रपट मोहिनी भस्मासूर. मग ख्रिस्ताचे जीवन मूकपट त्यांनी केला का? आपण आता याची खात्री करू. प्रश्न दोनदा वाचू, कोणती चित्रपट निर्मिती त्यांनी केली नाही? नाही म्हटले, नाही केलेली नाही. मग आता हे राजा हरिश्चंद्र तर केला, हे केलाय, मोहिनी भस्मासूर केला. मग आता इथं शब्द आहे मूकपट ख्रिस्ताचे जीवन. बघा बरं त्यांनी काय केलं, ख्रिस्ताचे जीवन हा मूकपट पाहिला. मग त्यांनी ख्रिस्ताचे जीवन, भगवान ख्रिस्तांचे जीवन यावर त्यांनी चित्रपट पाहिला आणि तिथून प्रेरणा घेतली. त्यांनी ते केलं नाही. हरिश्चंद्र त्यांनी केला, रोपट्याची वाढ हा मिनिटाचा लघुपट केला आणि भस्मासूर केला. ठीक आहे, नकारात्मक प्रश्न होता, कोणता केला नाही त्याचं उत्तर आपण शोधलेलं आहे की ख्रिस्ताचे जीवन हे त्यांनी केलेलं नाही. ओके, पुढे अनुबोधपट म्हणजे काय? अनुबोधपट म्हणजे काय? बघा बरं आता मला सांगा इथं ह्याची माहिती कुठं आलेली आहे का? अशा प्रकारचे पर्याय तुम्हाला विचारले जातील ज्याची माहिती आलेली नसणार आहे. ठीक आहे, ज्याची माहिती आलेली नसणार आहे. बघा, माहितीसाठी तयार करण्यात आलेला, फक्त मनोरंजनासाठी तयार करण्यात आलेला की संवाद न करता फक्त अभिनय असलेला चित्रपट, फक्त अभिनय असलेला चित्रपट की स्वतःच्या चित्रपटगृहात प्रदर्शित केलेला चित्रपट. ठीक आहे, आता याचं उत्तर तुम्ही परत उतारा वाचून काढायचं आहे. उत्तर आहे का? बघा बरं इथं उत्तर आहे का? अनुबोधपट म्हणजे काय? थोडं मी झूम कमी करतो, तुम्हाला आता खालचंही दिसेल. चला, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही उतार्यात परत शोधायचं. व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. बघा, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की काही पर्यायांची उत्तर त्यात नसणार आहेत. मग हे कुठून शोधायचे? तर यासाठी तुमची शब्द संपत्ती अधिक असायला हवी. आता यामध्ये अनुबोधपटाची जी माहिती आहे ती इथं नाहीये. इथं परत एकदा वाचा, काही माहितीपर शैक्षणिक लघुपट त्यांनी तयार केले, त्यामुळे अनुबोधपटाचे जनकत्व त्यांच्याकडे जाते. ही ओळ वाचा, माहितीपर शैक्षणिक लघुपट केले. मग माहितीसाठी तयार करण्यात आलेला पट असं म्हणता येईल का? येस, बरोबर. मनोरंजनासाठी नाही, संवाद न करता तो तर मूकपट असतो, स्वतःच्या चित्रपटात नाही. म्हणजे याला स्पष्टपणे तिथं दिलेलं नव्हतं, पण तुम्हाला त्याचं आकलन व्हायला हवं होतं. आता अनुबोध म्हणजे काय सांगतो, एखादं अनुलेखन म्हणजे काय, आपण जसं पाहून लिहितो तसं. आकलन म्हणजे काय, माहिती समजणे. तसं दिलेली माहिती तुमच्या समोर ठेवलेली, तुम्हाला आकलन झालं, जिचं बोधन झालं, तसं अनुबोध होतो. समजलं? मग आपल्याला गुरुकडून एखादी माहिती मिळेल तशा प्रकारे ही जी माहिती आहे ना, माहितीतून होणारं ज्ञान, माहिती देण्यासाठी तयार केलेला अनुबोधपट. आलं लक्षात? म्हणजे हा जो उतारा होता हा 2020 साली आलेला परीक्षेतला आठवीच्या ह्याच्यातला इयत्तेतला परीक्षेचा उतारा होता. सर्वच इयत्तांना उपयुक्त आहे. यानंतर आपण पुढचा आणखी एक सरावाचा उतारा बघू. चला पुढचा उतारा बघू. बघा आपल्या समोर आता आपण आधीचा 2020चा उतारा पाहिला होता. आठवी इयत्ता आठवी साठीच्या प्रश्नपत्रिकांच्या ह्याच्यामध्ये आपण आता सरावाचा जो उतारा आहे 5 क्रमांकाचा उतारा, एक नवीन उतारा पाहत आहोत. बघा यामध्ये तुम्हाला जर वाचायचं असेल तर व्हिडिओ पॉज करून वाचून घ्या, तुम्हाला उत्तर काढायचे असतील तर उत्तर काढा आणि नसेल तर आपण सोबत वाचू. ठीक आहे, चला करतोय सुरुवात. संवेदनशील माणसाचे मन इतरांची सुखदुःखे सहज जाणू शकते. म्हणजे संवेदनशीलता हा एक उत्तम माणसाचा गुण आहे. ठीक आहे, त्याला ते लवकर जाणवतं. इतरांना झालेल्या लहानशा वेदनाही त्याचे मन कळवळते. इतरांच्या झालेल्या लहानशा वेदनांनीही त्याचे मन कळवळते. <clears throat> या वृत्तीमुळे माणसाची हृदय जोडली जातात. म्हणजे काय होतंय, इथं काही समजून घेण्याच्या बाबी आहेत. एखादा संवेदनशील माणूस आहे, दुसऱ्याला थोडासा अपघात झालाय, लागले तर लगेच काय होतं, उतारा नुसता शब्दांचा नसतो, त्याचा आपल्याला जुळवणूक करून घ्यावं लागतं त्याच्याशी. आपण जोडले गेलो तरच आपल्याला त्याचा आशय समजणार आहे. संवाद असो, प्रसंग असो, घटना असो, आधी आशय समजून घ्या, जोडून घ्या, मग तुमची उत्तरं आणि तुमची मतं तयार होतील. ओके. <coughs> माणसांची हृदय जोडली जातात. माणसे एकमेकांच्या सुखदुःखात वाटेकरी होतात. म्हणजे काय, एखाद्याला दुःख जाणवलं की आपण त्याच्यावर न हसता तिथं हजर राहिलो, मदत केली तर आपल्याला आपण त्याच्या दुःखात वाटेकरी झालो. त्यासाठी त्याग करायला तयार होतात. जर आपल्या मित्राला काही अडीअडचण असेल, आपल्याकडे ती गोष्ट असेल तर आपण ती दिली पाहिजे. हे देणं म्हणजे त्याग करणं, त्यागी वृत्ती आहे. ठीक आहे. पुढे आपल्या त्यामुळे आपुलकीची भावना निर्माण होते. बघा यामध्ये वेगवेगळे भावना प्रधान गुण येत आहेत, संवेदनशील गुण येत आहेत, माणसाचे आणि सामाजिक वृत्तीने उपयुक्त पडणाऱ्या भावना आहेत निर्माण होते. समाजात आनंदमय वातावरण असण्यासाठी सर्वांच्या मनात एकमेकांविषयी आपुलकीची भावना निर्माण व्हायला हवी.
समाजामध्ये एकमेकांविषयी आपुलकीची भावना निर्माण व्हायला हवी तर समाज बांधला जाईल. नाहीतर हा असा आहे, तो तसा आहे, हा अमका आहे, तो ढमका आहे असं जर म्हटलं किंवा वेगवेगळा पंथ, समाज, जात याच्यात विभागला गेला तर जी भावना आहे समाजाची जी एकत्रीकृत भावना आहे ती कधीच होणार नाही. आणि आपल्या राष्ट्राचं हे काय संविधानामध्ये एकता, ओके, म्हणजे जी एकात्मता आहे ती निर्माण व्हायला अडचण होईल. त्यामुळे द्वेष, मत्सर, हिंसा, कौर्य, स्वार्थ इत्यादी विघातक भावना अशा वृत्तींची तीव्रता आपोआप नाहीशी होईल. बघा यामध्ये काय झाले, वेगवेगळे मराठी भाषिक शब्द आलेत ज्यांचा वेगळा वेगळा अर्थ होतो. द्वेष म्हणजे इतरांबद्दल वाटणारा राग, मत्सर म्हणजे आपल्याला तशाच प्रकारची भावना, हिंसा मारामारी करणे, कौर्य म्हणजे अत्यंत निघृणपणे दुसऱ्याला त्रास देणे, त्याच्यामध्ये त्रासदायक भूमिका आहे, त्याला किती त्रास होतोय काही समजून नाही घ्यायचं, एकदम क्रूर राक्षसांसारखं वागणे. स्वार्थ, स्वार्थ म्हणजे काय, दुसऱ्याचं जे काय आहे, एखादं उदाहरणच घ्यायचं म्हटलं तर तुमच्याकडे गाईड नाही आणि दुसऱ्याकडे आहे, मग तुम्ही स्वार्थासाठी काय करता, त्याच्याकडचं गाईड चोरून घेऊन जाता, हा झाला तुमचा स्वार्थ. असं करू नये, हा स्वार्थीपणा असतो, हा गुण सांगण्यासाठी सांगितलं, करू नये. मग या विघातक भावना अशा वृत्तींची तीव्रता आपोआप नाहीशी होईल. जर आपुलकी वाढली ना तर हे कमी होतं. तुम्हाला हवा असलेला गाईड एखादा माणूस आपुलकीने देईल सुद्धा वाचायला आणि परतही देता येतं. याच भावना वृद्धिंगत करायच्या असतात. माझ्याप्रमाणेच समोरच्या माणसालाही भावभावना आहेत याची जाणीव निर्माण झाली की माणसे एकमेकांशी प्रेमाने वागू लागतात. माझ्यासारखीच इतरांना भावभावना आहेत, ही एकात्मतेची भावना आहे, ही निर्माण झाली की माणसं चांगली वागू लागतात. आलं लक्षात? मग आता जर उतारा तुमचा वाचायचा समजायचा राहिला असेल तर परत वाचा, अन्यथा आपण प्रश्नांवर चर्चा करू. दुसऱ्यांची सुखदुःखे समजून घेण्यासाठी आपले मन कसे असावे लागते, या प्रश्नाच्या या उतार्याच्या पहिल्याच ओळीत आहे. बघा बरं, संवेदनशील माणसाचे मन इतरांचे सुखदुःखे जाणून घेऊ शकते, जाणू शकते सहज. बघा आता उतारा, दुःखी असावे लागते का, स्वार्थी असावे लागते का, आनंदमय असावे लागते का, संवेदनशील असावे लागते. हा बरोबर. ज्याचं मन इतरांच्या बाबतीत संवेदनशील आहे त्याला लवकर दुःख जाणवतं, ठीक आहे, इतरांचं. बघा आता आपण प्रश्न दुसरा बघत आहोत. विधायक हा शब्द बघा इथं, विधायक हा जो शब्द आहे तो नीट वाचता येत नसेल तर इकडे लिहिलाय, विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आलेला आहे. आता विधायक हा शब्दच या उतार्यात नाहीये, पहिली गोष्ट जो उतार्यात नाही, पण त्याच्या उलटचा शब्द मात्र वारंवार आलाय.
विधायक म्हणजे काय? विधायक म्हणजे उत्तम काम, चांगलं काम, समाजाला उपयुक्त ठरणारं काम. मग हे तुम्हाला कधी कळेल विधायक? जर तुमच्याकडे समानार्थी शब्द खूप झालेले असतील तर. कारण एक प्रश्नाचा मार्क आहे, एका प्रश्नावरनही तुमचं परीक्षेतलं स्थान मागे येऊ शकतं, बरोबर? तुम्ही एखाद्या परीक्षेला बसा, अगदी नवोदय सारखं उदाहरण घ्या, तुम्ही नवोदयला बसलात आणि जर तुम्हाला एक तिथे एक प्रश्न चुकला तर 1.25 मार्क जातो, मग तिथून काय होईल, तुमची ती सीट जाईल. ठीक आहे, काय हरकत नाही, जाऊ द्या, आपण अभ्यासाचा मुद्दा समजून घेऊ. याच्यामध्ये हे महत्व मी का सांगतोय, समानार्थी शब्दांचा सुद्धा अभ्यास करावा लागेल. आठवीत आहात, सातवीत आहात, त्या पुढील इयत्तांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. बघा, विधायक याचा अर्थ होतो समाज उपयुक्त, समाज उपयुक्त. जर हा अर्थ तुम्हाला माहित असेल तर आता तुम्ही त्या उलटचा अर्थ, विरुद्धार्थ लगेच शोधू शकाल. समाजाला उपयुक्त असणे आणि समाजाला घातक असणे, विघातक असणे हे आहे ते विरुद्धार्थी शब्द. कौर्य नाही, आपुलकी नाही, तीव्रता नाही, समाजाला त्रासदायक विधायक आलं. हे फायदेशीर विधायक आणि विघातक म्हणजे त्रासदायक, हे याच्या उलट आहे विघातक. ठीक आहे, ओके. पुढचा तिसरा प्रश्न बघू आपण, आपल्या समोर आहे, आधीचा उतारा पण वरती येतोय. ठीक आहे, विघातक भावनांची तीव्रता कशी नाहीशी होईल, ह्याच्यासाठी सुद्धा वरती पुन्हा उतारा बघावा लागला तर परत बघा, विघातक भावनांची तीव्रता नाहीशी कशी होईल. तीव्रता म्हणजे काय, त्याचा प्रभाव, त्याचं प्रमाण, ते कधी कमी होईल, कसं होईल. एकमेकांविषयी मत्सर बाळगल्यावर, आपल्या मनामध्ये जर एकमेकांविषयी राग असला तर कमी होईल का? नाही होणार. मग दुसऱ्याच्या वेदना दिल्या, दुसऱ्याला वेदना दिल्यावर त्याने आपल्याला एकदा पेन टोचला, आपण त्याला दोनदा टोचला, कमी होईल का भावना? विघातक नाही. एकमेकांविषयी आपुलकी निर्माण झाल्यावर यस. एकमेकांविषयी द्वेष आणि कौर्य निर्माण झाल्यावर नाही. तसं जर झालं एकमेकांविषयी द्वेष आणि कौर्य, तर काय होतंय, आपल्या शेजारील एक राष्ट्र आहे अफगाणिस्तानचं, तिथे तीव्रपणे सतत सातत्याने काय होतंय, शस्त्रांचा हल्ला, बॉम्बगोळ्यांचा वापर चाललेला असतो. याचा परिणाम काय होतो, एकमेकांविषयी द्वेष आणि कौर्य निर्माण झालंय, त्या राष्ट्राचं नुकसान होत चाललेलं आहे. त्या उलट जर एकमेकांविषयी आपुलकी आणि प्रेम निर्माण झालं, समाजामध्ये, जातींमध्ये, धर्मांमध्ये प्रेम निर्माण झालं तर वाद होणार नाहीत. आले लक्षात? म्हणजे विघातक भावना कमी कधी होतील, जर एकमेकांविषयी प्रेम निर्माण झालं तर. आले लक्षात? अशा प्रकारे आठवीच्या किंवा त्याच्या सातवीच्या समजा स्कॉलरशिपला, स्कॉलरशिप सातवीला तर नाही, पण आठवीच्या येणाऱ्या त्या पुढील परीक्षांसाठीचे उपयुक्त उतारे आजच्या याच्यात आपण दोन उतारे बघितलेत.
ठीक आहे. याच्यानंतर आपण आज हा आपला पार्ट फर्स्ट होता, अजून साधारण याच्यावरती 3 पार्ट करणार आहोत. त्यामध्येही सरावात्मक वेगवेगळे उतारे आपण पाहणार आहोत. परीक्षांमध्ये आलेले तर नक्कीच बघू आणि त्यातून काही महत्त्वाच्या गोष्टी समजावून घेऊ. आजचा घटक जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला.